तळोदा तालुक्यातील दलेलपुर शिवारात कापूस वेचणी करताना निरागस बालकाचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू. वनविभागाच्या दुर्लक्षामुळे निष्पाप जीवाचा बळी. आणखी किती बळी घेईल हा नरभक्षक बिबट्या? नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यात बिबट्याची दहशत काही केल्या कमी होत नसून आजपर्यंत या नरभक्षक बिबट्याने पाळीव प्राण्यांसह माणसाचाही फडशा पाडल्याची अनेक उदाहरणं आहेत. त्यात दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी दलेलपुर शिवारात शेतात कापूस वेचणी करीत असताना एका बालकावर बिबट्याने हल्ला करून तो बालक बिबट्याच्या हल्ल्यात गंभीर जखमी झाल्याची घटना सोमवारी घडली. उपजिल्हा रुग्णालयात त्या बालकाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. तळोदा तालुक्यातील सरदार नगर येथील अनिल करमसिंग तडवी व त्या बालकाचे वडील करमसिंग तडवी, आई जेलीबाई सोबत दोन मजूर दलेलपुर शिवारात नारायण माळी यांच्या शेतात शेजारी कापूस वेचणी करीत होते. अचानक बिबट्याने हल्ला करून गंभीर दुखापत केली. त्यास बिबट्यापासून सोडवून औषध उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. मृत्यूशी झुंज देत अनिल याचा अखेर मृत्यू झाला. बिबट्याचे हल्ले सुरू आहेत. बिबटचा बंदोबस्त व्हावा अशी मागणी होत आहे. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, नवापूर, तळोदा.